जायचं होतं कामाला, मग चालू कामाला. कामाला जाता जाता म्हणलं चला शूटिंग करू आता. मला जायचं होतं आंबेगावमध्ये कामाला. आंबेगावमध्ये जाता जाता कामाला मग परत जरा म्हणलं अंबर पार्कमध्ये जावं. अंबर पार्कमध्ये गाडी आत मळेल तर ना भंडारी वॉचमॅन गेटवरतीच बसला होता. भंडारी वॉचमॅनला विचारलं, म्हणलं कसं काय चाललं आहे, काय झालं का नाही जेवण? भंडारी वॉचमॅन म्हणलं जेवण तर झाले, आत्ताच थोडा वेळ झाला. म्हणलं चला येतो. म्हणलं काय काय चाललं आहे काय? म्हणलं ते MCB एक लाईटचं बंद पडलं होतं. म्हटलं ते MCB खराब झालं आहे, म्हटलं जोडून घेऊ, संध्याकाळी आणून ठेवा, बसवून देतो. भंडारी हॉस्पिटल म्हणलं जेवण झालं आहे म्हटल्यावर कशाला काय थांबायला, चला येतो म्हटलं माघारी. आल्यानंतर करू म्हटलं फिटिंग. फिटिंग केल्यानंतर लगेच गाडीला स्टार्टर मारला का निघलोच. निघलो का लगेच टर्न मारला का, टर्न मारला का लगेच निघायला लागलो. निघायला लागलो तो ना रोडनं आपल्या सरळ चाललो होतो. सरळ चाललो, सरळ चाललो, SK वडापावच्या शेजारी आलो का. SK वडापावच्या शेजारी आलो, परत कॅम्पस वडापाव भेटलाच. कॅम्पस वडापाव भेटल्यानंतर निर्माणीवाला जायचा रोड भेटला. निर्माणीवाला जायचा रोड भेटल्यानंतर लगेच यशिवारला जायचा रोड भेटला. यशिवारला जायचं तर ऐश्वर्या हॉलवालाच. ऐश्वर्या हॉलवाला तर ना पुढं पुरंदरी प्रतापगड आलंच. गेली प्रतापगडला भेटलं तर प्रतापगड
बघता बघता आले की लगेच घोमकर
प्रतापगड घेतलं तर मग काय बघत बघत गेलोच.
घोमकर ब्रिज घोमकर ब्रिज अजून लांब होत होतं तर आंबेगाव ब्रिज लागला. आंबेगाव ब्रिज लागला लागला लगेच का आता काय एक मिनटं गद्या चौकात यायला. गद्या चौकात लगेच टर्न मारला का, टर्न मारल्यावर लगेच चला म्हणलं सर्व्हिस रोडनं चला जाऊया आता, ब्रिजच्या खाली जायला नको. सरळ सरळ गेलो लवकर, सरळ सरळ सर्व्हिस रोडनं गेलो तर आंबेगाव बस स्टॉप लागलाच. आंबेगाव बस स्टॉप लागला लागल्या आंबेगाव बस स्टॉपपासून किती का आंबेगाव बस स्टॉपपासून लगेच निघलो का सर्व्हिस रोडनं जायचं म्हणलं. लगेच पुढं अभिनव कॉलेज लागलं. अभिनव कॉलेज लागल्या लागल्या सरळ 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 अभिनव कॉलेज आहेच. अभिनव कॉलेज सरळ सरळ लागल्यावर ना काय का हे कार्यकर्तं का सगळा एक तर चिंतामणी लागली. चिंतामणीपाशी रोडचं काम चालू आहे. इथनं मला शॉर्टकट जायचं होतं, खरं इथं रोडचं काम असल्यामुळं
जायचं हे झालं नाही. त्यामुळे चला म्हटलं असंच.